Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
सोमवारी पहाटेच्या सुमारास पत्रकार भवन चौकात टेम्पो अडवून 5 जणांच्या टोळीने चालक नवनाथ विश्वनाथ बारबोले यांच्यासह दोघांना मारहाण करून त्यांच्याकडील 10,000 रुपयांची रोकड, चांदीचे ब्रेसलेट जबरदस्तीने चोरून नेले. या प्रकरणी दाखल गुन्ह्याचा छडा लावण्यात सदर बाजार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाला अवघ्या 8 तासात यश आले. या प्रकरणी 5 जणांना गजाआड करण्यात आले असून त्यांना न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने 18 मार्चपर्यंत न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. पत्रकार भवन चौकात अनोळखी 5 जणांनी MH 42 B 9065 या क्रमांकाचा टेम्पो अडवून चालकासह दोघांना मारहाण करून प्रारंभी त्यांच्यावर दहशत बसवली. त्यानंतर त्यांच्याकडील रोकड, 40 ग्रॅम वजनाचे चांदीचे ब्रेसलेट, ड्रायव्हिंग लायसन्स आणि पॅन कार्ड जबरदस्तीने काढून घेतले. या प्रकरणी दाखल गुन्ह्यात सदर बाजार पोलीस स्टेशनकडील गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार सागर सरतापे, राजेश चव्हाण, सोमनाथ सुरवसे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून त्या गुन्ह्यातील अनोळखी आरोपी मोदी स्मशानभूमी येथे थांबल्याचे समजले. गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी स्मशानभूमी येथे थांबलेल्या संशयितास पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो पळून जात असल्याचे पाहून थोड्याच अंतरावर पाठलाग करून त्याला पकडण्यात आले. त्याला त्याचे नाव पत्ता विचारता मनोज चलवादी, घर नंबर 138, श्यामानगर, मोदी पोलीस लाईनच्या बाजूला, सोलापूर; आकाश सदाशिव गड्डम, जयशंकर तालीमजवळ, मोदी, सोलापूर; महेश राम भंडारे, घर नंबर 593, मोदी जगजीवन राम झोपडपट्टी, सोलापूर; विनायक सिद्धराम मेत्रे, वय 19, राहणार 108, मोदी जगजीवन राम झोपडपट्टी, मोदी, सोलापूर; ज्युएल जोसेफ दिनकर, वय 24, राहणार घर क्रमांक 65, मोदी, सोलापूर अशा 5 संशयित दरोडेखोरांचे नाव असल्याचे निष्पन्न झाले. या टोळीने टेम्पोतील चालकासह इतरांना मारहाण करून त्यांच्याकडील ऐवज जबरदस्तीने चोरून नेला होता. गुन्ह्यातील या आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातून 100% माल अवघ्या 8 तासात हस्तगत केला. या गुन्ह्यात आरोपींना सदर बाजार पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे यांनी अटक केली आहे. टोळीच्या ताब्यातून 100% मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 2 यशवंत गवारी, सदर बाजार पोलीस ठाण्याकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, पोलीस निरीक्षक गुन्हे भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे, सहाय्यक फौजदार औदुंबर आटोळे, संतोष पापडे, हनुमंत पुजारी, राम भिंगाडे, परशुराम म्हेत्रे आदींनी पार पाडली.